मध्ये संचालकांमध्ये कुठलाही भेदभाव ठेवला नाही. शेवटी आमची भावना, जर आम्हाला ते एक रुपयाचं काही भानगडच करायची नाही, आम्हाला कुठला भ्रष्टाचार करायचा, आम्हाला काम सगळं पारदर्शी ठेवायचं आहे, कुठल्या टेंडर प्रक्रिया कुठल्या याच्यामध्ये सगळं जर आमची सिस्टीम ओपन आहे तर आम्हाला चुकीचं कामच करायचं नाही. त्यामुळे आमचं सगळं पारदर्शी आहे आणि सगळ्या संचालक मंडळाला घेऊन आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं आहे. ती भावना आमची त्या ठिकाणी आहे. आणि उद्याच्याही काळामध्ये आता तुम्हाला हे सगळं चित्र दिसत, आता एलसीडी तर लावणार आहे, मोठी एलईडी स्क्रीन लावली तर महाराष्ट्रात नाही जगाच्या बाजारपेठेत कुठल्या कुठल्या याच्यात काय काय बाजार आहेत हे सगळं एलईडी स्क्रीनवरती त्या ठिकाणी दिसतात. त्यामुळे आमचं सगळं आमची भावना आहे की महाराष्ट्रातल्या बाजार समितीमध्ये जे जे चांगलं आहे ते खेड बाजार समिती झालं पाहिजे. एखादी गोष्ट कमी जास्त होईल तर लगेच आता एका रात्रीत कोल्हापूरला गेला आणि पहिलवान झाला आणि तालमीत आला आणि महाराष्ट्र केसरी झाला असं त्या ठिकाणी होणार नाही. परंतु दादा आता दादा इथं आमचे सिनियर आहेत, खेडचे सगळं जे काय असेल आणि अशोक दादा सांगतात किंवा असं असं केलं पाहिजे, या गोष्टीची आवश्यकता आहे ते आम्ही करतो. खेड चाकणला असेल तर माणिक शेठ आहेत, महेंद्र शेठ आहेत, सयाजीराजे आहेत, आम्ही सगळी मंडळी आता आम्ही सगळे तरुण सहकारी आहेत, सोमनाथ भाऊ, अनुराग दादा, सागर दादा, हे सगळे आहेत. पण आमचे जे वरिष्ठ आहेत, श्रेष्ठी आहेत, जे श्रेष्ठ आहेत, मार्गदर्शक आहेत, यांना विश्वासात घेऊन काय काय करण्याची आवश्यकता आहे आणि हे सगळं आम्ही त्या ठिकाणी करतोय. उद्याच्याही काळामध्ये आता इथं आपले काही कदाचित एखादी गोष्ट कमी जास्त असेल ती देखील सुधारू आपण त्या ठिकाणी करू. माझी आपल्या सगळ्या अडचण मंडळींना विनंती आहे की तुम्ही सांगा की सभापती आम्हाला अजून अशा अशा गोष्टीची फॅसिलिटी पाहिजे, आम्हाला असं असं हे पाहिजे, बाकी ठिकाणी असं असं आहे, तुम्ही जे जे सांगाल ते ते करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी आपण कटिबद्ध आहोत. शेतकऱ्यांना देखील सांगा की बाबा असं असं आहे, हे झालं पाहिजे आणि ही सुधारणा त्या ठिकाणी झाली पाहिजे. तुम्ही जे जे सांगाल ते ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. शेवटी आमची भावना आणि उद्देश अतिशय प्रामाणिक आहे की आपली बाजार समिती अव्वल झाली पाहिजे, शेतकऱ्यांना सेवा मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना सुविधा मिळाली पाहिजे. उद्याच्या काळात आपल्याला वरच्या बाजूला आपण माती परीक्षण केंद्र देखील करणार आहे. कशासाठी करणार आहे? की अरे बाबा या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी आला तर त्याला कळलं पाहिजे की माझ्या मातीमध्ये काय मात्रा कमी आहे, काय आर्द्रता कमी आहे, त्याच्यामध्ये काय करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे चाकण आणि खेडला दोन्ही ठिकाणी आपण माती परीक्षण केंद्र देखील त्या ठिकाणी चालू करणार आहे. शेवटी आमची भावना काय की शेतकऱ्यांसाठी जे जे आवश्यक आहे, शेतकऱ्यांसाठी जी जी सेवा आहे. आता इथं जर एखादा शेतकरी आला, त्याला वाटलं मुक्कामी राहायचं तर आपल्याकडे ती व्यवस्था नाही आहे. पण भविष्यामध्ये तो शेतकरी आला, त्याला वाटलं की बाजार समितीमध्ये मला मुक्काम करायचा आहे, तिथं जायचंय, उद्या रात्री आला, पहाटे आला, तर चाकण आणि खेडला ह्या दोन गोष्टी मात्र आपल्याला कराव्या लागतील. एखादा शेतकरी एखादा कॉलेजचा पोरगा सकाळी आला, तिथं त्याला कॉलेजला जायचं तर त्याला फ्रेश व्हायची व्यवस्था बाजार समितीमध्ये असली पाहिजे. असली पाहिजे का नसली पाहिजे? असली पाहिजे का नाही? त्यामुळे प्रशासनाला मला विनंती आहे, आपले सगळे संचालक मंडळ, की ठीक आहे राहायची नाही, पण निदान तिथली व्यवस्था अशी असली पाहिजे की अरे सर्वसामान्य शेतकरी गेला त्याला वाटलं दोन तास बसायचं, तर त्याला व्यवस्था असली पाहिजे बाजार समितीमध्ये.
कदाचित मागच्या काळात झाली असेल, त्याची दुरवस्था झाली असेल, पण ते पूर्ववत आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. ज्या ज्या गोष्टी आहेत, जे जे शेतकऱ्यांसाठी करता येईल, शेवटी ही सेवा आहे आणि ती भावना आमच्या सगळ्यांची आहे. तुमच्या काही सूचना असेल तर आम्हाला जरूर तुम्ही त्या ठिकाणी सांगा. नाविन्यपूर्ण आपण त्या ठिकाणी करू. आम्हाला कुठलाही दुजाभाव जितूभाव कुणाच्या मध्ये काही करायचं नाही. आमची भावना, आमची भूमिका प्रामाणिकपणा आणि निश्चितपणानं जर तुमची भूमिका प्रामाणिक असेल तर काय तुम्हाला काय कुणी हे करण्याची आवश्यकता नाही. उद्याच्या काळामध्ये जे जे चांगले, उद्याच्या काळात आम्ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणार आहे. काय काय शेतकऱ्यांचे काय करण्याची आवश्यकता आहे. उद्या मध्यंतरी आम्हाला सकाळच्या आमच्याकडे टीम आली होती. उद्याच्या काळात शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही असे काही मार्गदर्शन केंद्र त्या ठिकाणी घेणार आहे की उदाहरणार्थ पेरू आहे, पेरूची कुठली लागवड केली पाहिजे, याची बाजारपेठ कुठे आहे, याचं व्यासपीठ कसं आहे, याला बाजारभाव कसा आहे, हमीभाव कुठे मिळणार, शेवगा आहे, असे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर भागाभागामध्ये बाजार समितीच्या वतीने घेणार. त्याची बाजारपेठ कुठे आहे, त्याला हमीभाव कुठे आहे, आणि हे काय, कारण का बाजार समिती म्हणजे फक्त सेस गोळा करायचा, पैसे मिळाले असं नाही. याच्या पलीकडे शेतकऱ्यांसाठी जे जे आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे जे आवश्यक आहे ते बांधा बांधावर फक्त बाजार समितीत कार्यक्रम झाला म्हणून नाही, तर शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन उद्याच्या काळात आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं आहे. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं आहे, मार्गदर्शन केंद्र उभं करायचं आहे की समजा शेवगा लागवड केली त्याची बाजारपेठ कुठे आहे, याचा हमीभाव कसा आहे आणि नेमकं काय काय करणार, ही भावना आमच्या सगळ्यांची आहे. उद्याच्या काळात तळागाळामध्ये वाडी वस्तीवरती जाऊन बाजार समितीच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन केंद्र आम्ही उभं करणार आहे. लोकांना का कशासाठी, तर आपल्या शेतकऱ्याला एखादी गोष्ट कळाली तर त्यात नाविन्यपूर्ण काय करता येईल ही भावना त्याच्यामध्ये झाली पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही सगळे त्या ठिकाणी काम करतोय. आज कार्यक्रम जरी छोटासा आहे, आपण सगळे आलात. हा पत्राशेडचं उद्घाटन डिजिटल, खरं तर हे डिजिटलमध्ये फार भारी आहे. काय आहे ना सगळं, आहे ना सगळं सगळं सीसीटीव्ही आहे, सगळा कॅम्पस त्या ठिकाणी डिजिटल आहे. त्यामुळे उद्याच्या काळात तुम्ही जे जे सांगाल ते ते करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी करू. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे उपस्थित आला, मी आपल्या सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि माझ्या शेतकरी बांधव असतील, आडती बंधू असतील, तुम्ही सांगा की सभापती आपल्याला हे करण्याची आवश्यकता आहे, तुम्ही जे जे सांगाल ते ते करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. कारण ही शेवटी आम्ही सगळे तुमच्या सगळ्यांच्यासाठी आहे, शेतकऱ्यांच्यासाठी आहे आणि संस्था शेतकऱ्यांची आहे. त्यामुळे या तालुक्यातली संस्था पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आमच्या व्यासपीठावरती सगळी संचालक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज ज्यांचा वाढदिवस आहे, आमचे